नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास लाडक्या बहिणींसाठी आहे. आज आपण लाडक्या बहिणीबद्दल माहिती बघणार आहोत व लाडक्या बहीण योजनेचे एप्रिल महिन्याचा म्हणजेच दहावा हप्ता हा नेमका कधी येणार हे आपण आज बघणार आहोत. मित्रांनो, आता एप्रिल महिना हा संपत आलेला आहे, मात्र आतापर्यंत तुम्हाला लाडक्या बहिणींचे दहावा हप्ता मिळायचा आहे. मात्र तुम्हाला आता हा दहावा हप्ता आज आणि उद्यात वाटप होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, इथे तुम्हाला दहाव्या हप्त्याअंतर्गत पंधराशे व पाचशे रुपये इथे मिळणार आहे. मित्रांनो बघा, कोणाला पाचशे रुपये मिळतील व पा पंधराशे रुपये मिळतील हे आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तसेच हा हप्ता तुम्हाला कधी मिळणार हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तर व्हिडिओला नक्की पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल व तुमची काही शंका असेल तर ते आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आले असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाडक्या बहिणींपर्यंत या व्हिडिओला शेअर करा, जेणे पर जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना या व्हिडिओबद्दल माहिती मिळेल व त्यांना सुद्धा त्यांचे डाऊट वगैरे क्लिअर होतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना खूपच लोकप्रिय झाली आहे. या योजनेद्वारे लाभार्थी महिलांना प्रत्येक दीड हजार रुपयांचा लाभ मिळतो. मित्रांनो बघा, लाडक्या बहीण योजनेअंतर्गत दर महिन्याला इथे तुम्हाला दीड हजार रुपये म्हणजेच पंधराशे रुपये इथे लाभ देण्यात येत असतो. पंधराशे रुपये इथे तुम्हाला मिळत असते लाभ, पंधराशे रुपये तुम्हाला इथे लाभ मिळत असतो दर महिन्याला लाडक्या बहीण योजनेअंतर्गत. तर बघा, यावेळी एप्रिल आणि मे महिन्याचा हप्ता एकाच वेळी वेळी दिला जाणार आहे. त्यामुळे महिलांना लाभार्थ्याच्या खात्यात एकत्र तीन हजार रुपये येणार आहे. मित्रांनो बघा, इथे आता तुम्हाला एप्रिल महिन्याचा आणि मे महिन्याचा जो हप्ता आहे हा एकत्र देण्याच्या तीन हजार रुपये इथे देण्यात येणार आहे. मित्रांनो बघा, लाडक्या बहीण योजनेचा जो एप्रिल आणि मे महिन्याचा हप्ता आहे हा तुम्हाला एकाच वेळी देण्याचा इथे निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजेच तुम्हाला आता एप्रिल आणि मे महिन्याचा हप्ता इथे टोटल असे तीन हजार रुपये तुम्हाला इथे मिळणार आहे. मित्रांनो, पंधराशे प्लस पंधराशे असे टोटल तीन हजार रुपये तुमच्या हे खात्यात येणार आहे. असे टोटल तीन हजार रुपये तुमच्या खात्यात इथे येणार आहे लाडक्या बहीण योजनेचे. हे जे तीन हजार रुपये आहे हे दोन महिन्याचे असणार आहे. हे एप्रिल आणि मे महिन्याचे तीन हजार रुपये तुम्हाला आता मिळणार आहे. जर तुमच्या खात्यात तीन हजार रुपये जर आले असतील किंवा येतील तर समजायचं आपल्याला दोन महिन्याचे पैसे इथे मिळालेले आहे.
व सोबतच बघा, काही महिलांना इथे पाचशेच रुपये मिळणार आहे, तर त्यांना इथे पाचशे प्लस पाचशे म्हणजेच असे हजार रुपये येणार. तर काही महिलांना इथे आता हजार रुपये येणार आहे. तर हजार रुपये का येणार आहे? कारण दोन महिन्याचे पाचशे पाचशे रुपये असे टोटल एक हजार रुपये, कारण ते नमो शेतकरी योजनेचा जे लाभ घेतात ते आपण मागच्या व्हिडिओत बघितले की त्यांना पाचशेच रुपये मिळणार आहे. तर असे टोटल एक हजार रुपये त्यांना लाडक्या बहिणीचे दोन महिन्याचे एक हजार रुपये त्यांच्या खात्यात येणार आहे. असे दोन हप्ते येणार आहे, पाचशे पाचशे रुपये मित्रांनो. आणि तीन हजार रुपये पंधराशे पंधराशे असे दोन हप्ते तीन हजार रुपये टोटल काही बहिणींना येणार आहे. तर चला आपण आता पुढे बघूया काय आहे. तर बघा, हे एप्रिल आणि मे महिन्याचे पैसे नेमकं आता कधी मिळेल? एप्रिल आणि मे महिन्याचे पैसे हे तुम्हाला एकत्र मिळणार आहे. हे एप्रिल महिन्याचे आणि मे महिन्याचे पैसे तुम्हाला याच महिन्यात मिळण्याची जी शक्यता आहे. बघा, महिला आणि बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी एप्रिल महिन्याचे पैसे खात्यात जमा होतील हे सांगितले आहे. लाडक्या बहिणींनी आता एप्रिल महिन्याचा हप्ता कधी येणार असा सवाल केला आहे. मित्रांनो बघा, एप्रिल महिन्याचा हप्ता तुम्हाला याच महिन्यात येण्यात येणार आहे व लाडक्या बहिणींनी सवाल केला आहे की एप्रिल महिन्याचा हप्ता कधी येणार. तर एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे हे काही तांत्रिक कारण असल्यामुळे उशीर झाला आहे. मित्रांनो बघा, एप्रिल महिन्याचा हप्ता यायला उशीर झाला आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता यायला उशीर होण्यामागे कारण म्हणजे ते तांत्रिक कारण आहे, त्यामुळे एप्रिल महिन्याचा हप्ता यायला उशीर झाला असं कोणी सांगितले? अदिती तटकरे मॅडम यांनी, महिला व बाल विकास मंत्री यांनी सांगितलेलं आहे. परंतु तीस एप्रिल दोन हजार पंचवीस मित्रांनो बघा, तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तुमच्या अक्षय तृतीय मुहूर्तावर तुम्हाला तीन हजार रुपये इथे एकदाच मिळणार आहे. मित्रांनो बघा, पंधराशे रुपये, पंधराशे प्लस पंधराशे असे टोटल तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना इथे मिळणार आहे तीस एप्रिलला. मित्रांनो तीस एप्रिलमध्ये लवकरच आता येणार आहे. तीस एप्रिलला तुम्हाला लाडक्या बहिणींचे दोन महिन्याचे हप्ते इथे एकत्रच मिळणार आहे. असे टोटल तीन हजार रुपये तुम्हाला देण्यात येणार आहे, पंधराशे रुपये पर पंधराशे रुपये. व काही महिलांना इथे एक हजार रुपये मिळणार आहे दोन महिन्याचे. एक हजार रुपये दोन महिन्याचे कसे झाले? पाचशे प्लस पाचशे, जे नमो शेतकरीच्या योजनेचा फायदा घेतात त्यांना इथे पाचशे रुपये मिळणार व दोन महिन्याचे त्यांना इथे टोटल एक हजार रुपये मिळणार आहेत. तर मित्रांनो बघा, तुम्हाला तीस एप्रिल रोजी हे पैसे मिळण्याची शक्यता आहे असं अदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलंय. हा, लवकरच तुमच्या खात्यात हे पैसे येणार आहे, तर तुम्ही वाट बघायची व आपलं खातं चेक करत राहायचं आहे आणि या व्हिडिओला तुम्ही शेअर करा आपल्या बहिणींपर्यंत. तर अशा प्रकारचा व्हिडिओ आहे मित्रांनो. जर तुम्हाला आवडला असेल लाईक लाईक करा व्हिडिओला, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला तुम्ही शेअर करा आपल्या ग्रुपमध्ये किंवा आपल्या बहिणींपर्यंत या व्हिडिओला शेअर करत चला. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.